नमस्कार, मी Janhavi, choreographer of Y C D dance studio. Shravan महिना हा आपल्या सर्वांना हवा हवा वाटतो. ऊन पावसाचा सुंदर खेळ ह्याच महिन्यात चालतो. व्रत वैकलांना प्रारंभ ह्याच महिन्यात होत असतो आणि आपल्या सर्व महिलांचा आवडता सण ह्याच महिन्यात साजरा केला जातो आणि ती म्हणजे mangalagaur. मंगळागौरी खेळामुळे शास्त्रीय दृष्टिकोन, शरीराला होणारे फायदे आणि आपल्या संस्कृतीविषयी माहिती मिळत असते. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये महिलांना घराबाहेर पडावे लागते आणि वेळेअभावी त्यांना व्यायामाला पुरेसा वेळ दिला जात नाही. अशा वेळेस mangalagaur ही त्यांच्यासाठी आनंदाची पर्वणीच ठरते. वायसीडी महिलांनी सुद्धा मोठ्या उत्साहात mangalagaur साजरी केली. चला तर मग खेळूया mangalagaur.
नमस्कार, माझं नाव सोनाली मनोज थोरात.
हाय, मी अर्चना अरुण बैरा. नमस्कार, मी अनुराधा संदीप जाधव.
हॅलो, मी संगीता गोलेचा.
नमस्कार, मी पूजा मयूर सावले.
नमस्कार, मी अनिता नागरे.
नमस्कार, मी नीता चव्हाण. नमस्ते, मी सविता नाईक. नमस्ते, मी माधुरी निलेश डोंगरे.
नमस्ते, मी अश्विनी प्रशांत मिरे.
नमस्ते, मी रुपाली रंगनाथ. नमस्ते, मी जयेश. नमस्कार, विद्या सूर्यवंशी.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी.
गवर मंदी गवर बाई मंगळा गवर,
गवर मंदी गवर बाई मंगळा गवर,
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो, शेजारनीनो या ग या.
आयानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या.
फुलून आलंय अंगण बाई झिम्म्यान धरले रिंगण.
फुलून आले अंगण बाई झिम्यान धरले रिंगण.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासिन गडणी.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
कशान मन हे झालं ग बाई कावर
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर.
फुबाई फू फुगडी चमचम करतीया फुगडी. फुबाई फू फुगडी चमचम करतीया फुगडी. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचं पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. फुबाई फू फुगडी चमचम करतीया फुगडी. फुबाई फू फुगडी चमचम करतीया फुगडी. फू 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 फू. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडन घागर फुगते या, मागन मोर झुकते या. गडनी घागर फुगतिया, मागणी मोर झुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडन घागर फुगते या, मागन मोर झुकते या. गडनी घागर फुगतिया, मागणी मोर झुकतिया. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव ह्यो रमू दे. नाचून बाई माझी दमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
एक सुसू दोन सुसू,
एक सु दोन सु सु.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई, हिरव्या साड्या नेसू.
नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नावरे. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नावरे. सांज वेळ झाली आता पैल माझे गावरे. नाविका रे वारा वाहे रे, डौलान हाक जरा आज नावरे. नाविका रे वारा वाहे रे.
जी
ती आपल्या घरची राणी घरात फिरवते केरसुनी. केरसुनी चाले घर भर, रे घर भर.
फुबाई फू फुगडी, चमचम करतीया फुगडी. फुबाई फू फुगडी, चमचम करतीया फुगडी. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. पाटबाई पाट चंदनाचा पाट, पतिदेव बघतात माडीवर वाट. फुबाई फू फुगडी, चमचम करतीया फुगडी. फुबाई फू फुगडी, चमचम करतीया फुगडी. फू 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 फू.
सासूबाईंचं धुणं, मामांजींचं धुणं, ह्यांचं धुणं, जाऊबाईंचं धुणं, नंदेचं धुणं, आपलं धुणं.
वादळ वार सुटल र, वाऱ्यान तुफान उठल र, भिर भिर वाऱ्यात पावसाच्या पाण्यात सजन होडीला पाण्यात लोटल. वादळ वार सुटल ग, वाऱ्यान तुफान उठल र. आई.
सईबाईचा कोंबडा,
सईबाईचा कोंबडा
आला माझ्या दारी,
आला माझ्या दारी.
सांडीन मोती घालीन चारा,
सांडीन मोती घालीन चारा.
शेजीबाईचा बटवा,
शेजीबाईचा बटवा.
धीर दाजीबा नटवा.
स्टार्ट. ताम तवली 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 कंबर लवली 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 ताम.
पटपट काना तेल्याचा गाणा, तेल्याच्या गाण्यावर बसलाय पाखरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू. पटपट काना तेल्याचा गाणा, तेल्याच्या गाण्यावर बसलाय पाखरू, गौराई म्हणते तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू, तेच माझं लेकरू.
नाच ग घुमा,
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
ह्या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, नाच ग घुमा,
ह्या गावचा त्या गावचा कासा नाही आला, बांगडी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू,
नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. नथ ठेविली टपकात, माझ्या गळ्याची शपथ राधे घाल ग नाकात. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. बांगड्या ठेविल्या टपकात, माझ्या गळ्याची शपथ राधे घाल ग हातात. किकीच पानबाई की साजण माझा सुसू, आल्या ग बाई गुजराणी, कापूस घ्या ग पिंजरणी, कापूस माझा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा. किकीच पानबाई की साजण माझा सुसू, किकीच पानबाई की साजण माझा सुसू.
किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची गोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. किस बाई किस, किस बाई किस, दोडका किस, दोडक्याची गोड लागते गोड, आणि तोड बाई आणि तोड. किस बाई किस. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई झिमा खेळतो. झिम पोरी झिम, कपाळात भिंग, भिंग गेलं फुटून, पोरी आल्या उठून. आंब्याची डहाळी टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई झिमा खेळतो. झिम पोरी झिम, कपाळात भिंग, भिंग गेलं फुटून, पोरी आल्या उठून. आंब्याची डहाळी टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई झिमा खेळतो. झिम पोरी झिम, कपाळात भिंग, भिंग गेलं फुटून, पोरी आल्या उठून. आंब्याची डहाळी टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे, झिमा झिमा खेळे.